suresh dhas, bajrang sonawane यांच्या सोबतच संदीप क्षीरसागर यांनी देखील संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुद्दा चांगलाच लावून धरला आहे. तर dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील संदीप क्षीरसागर यांनी अनेकदा केली आहे. म्हणूनच एकेकाळी बीडच्या राजकारणावर वर्चस्व असलेल्या क्षीरसागर कुटुंबातून येणारे, सख्या काकाला निवडणुकीत हरवणारे, शरद पवारांना दैवत मानणारे हे संदीप क्षीरसागर कोण आहेत तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. बीडचं राजकारण म्हटलं की मुंडे कुटुंब डोळ्यासमोर येतं, पण मुंडे घराण्याआधी बीडच्या राजकारणावर क्षीरसागर कुटुंबाचं वर्चस्व होतं आणि याच क्षीरसागर कुटुंबातून संदीप क्षीरसागर येतात. संदीप क्षीरसागर यांची ओळख करून देताना राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे बीड विधानसभेचे आमदार अशी ओळख करून दिली जाते. मात्र संदीप क्षीरसागर यांची ओळख एवढ्यापुरतीच सीमित नाहीये. एकेकाळी बीडच्या राजकारणावर वर्चस्व निर्माण करणाऱ्या केशराबाई क्षीरसागर यांचे नातू असून देखील संदीप क्षीरसागर यांनी सगळं काही स्वकर्तृत्वाने मिळवलेलं आहे. संदीप क्षीरसागर यांच्याबद्दल जाणून घेण्याआधी ते ज्या कुटुंबातून येतात त्या क्षीरसागर कुटुंबाबद्दल जाणून घेऊयात. केशराबाई क्षीरसागर संदीप क्षीरसागर यांच्या आजी आणि बीडच्या 3 टर्म खासदार. बीडच्या 3 टर्म खासदार राहिलेल्या केशराबाई क्षीरसागर यांच्यामुळे बीडच्या राजकारणावर क्षीरसागर कुटुंबाचं वर्चस्व निर्माण झालं होतं. तर त्या काळी बीडच्या इंदिरा गांधी असं देखील काही जण केशराबाई क्षीरसागर यांना म्हणायचे. केशराबाई क्षीरसागर या काँग्रेसकडून बीडच्या खासदार राहिल्या होत्या. तर केशराबाई क्षीरसागर यांच्यानंतर त्यांची दुसरी पिढी राजकारणात आली. जयदत्त क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर आणि रवींद्र क्षीरसागर ही केशराबाईंची 3 मुले. केशराबाईंप्रमाणे या तिघा भावांनी त्यांची राजकीय कारकीर्द काँग्रेसमधून सुरू केली. नंतर शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केल्यानंतर तिघेही राष्ट्रवादीत दाखल झाले. जयदत्त क्षीरसागर यांना विधानसभा, भारतभूषण क्षीरसागर यांना नगर परिषद आणि रवींद्र क्षीरसागर यांना जिल्हा परिषद अशा वाटण्या क्षीरसागर कुटुंबामध्ये करण्यात आल्याचं सांगण्यात यायचं. मात्र हळूहळू या तीनही भावांमधला विसंवाद वाढला आणि हळूहळू क्षीरसागर कुटुंबामध्ये अंतर पडायला सुरुवात झाली. 2017 मध्ये क्षीरसागर कुटुंबामध्ये वादाची पहिली ठिणगी पडली. नगर परिषद व जिल्हा परिषद निवडणुकांवेळी क्षीरसागर कुटुंबाच्या 2 पिढ्यांमध्ये वाद झाला. जयदत्त क्षीरसागर व त्यांचे बंधू रवींद्र क्षीरसागर यांचा मुलगा संदीप क्षीरसागर या काका पुतण्यामध्ये तेव्हा काही कारणावरून वाद झाला. पुढे या वादानंतर झालेल्या निवडणुकांमध्ये जयदत्त क्षीरसागर व भारतभूषण क्षीरसागर यांनी एकत्र निवडणूक लढवली, तर रवींद्र क्षीरसागर आणि त्यांचे पुत्र संदीप क्षीरसागर हे वेगळे होते. या निवडणुकीत भारतभूषण क्षीरसागर पुन्हा एकदा नगराध्यक्ष झाले, मात्र संदीप क्षीरसागर यांच्याकडे सर्वाधिक नगरसेवक होते. दरम्यान या काळात निर्माण झालेला वाद पुढे अजूनच वाढत गेला आणि प्रत्येकाच्या वाटा वेगळ्या होऊ लागल्या. 2019 मध्ये जयदत्त क्षीरसागर यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. तेव्हाच्या फडणवीस सरकारमध्ये शेवटचे 6 महिने जयदत्त क्षीरसागर मंत्री देखील राहिले होते. तर त्यानंतर आलेल्या 2019च्याच विधानसभा निवडणुकांमध्ये बीड विधानसभेत काका विरुद्ध पुतण्या अशी निवडणूक झाली. या निवडणुकीत संदीप क्षीरसागर यांनी त्यांचे काका व मागील 2 टर्म आमदार राहिलेले जयदत्त क्षीरसागर यांना पराभूत केलं आणि इथून पुढे खऱ्या अर्थाने क्षीरसागर कुटुंबाची तिसरी पिढी राजकारणात सक्रिय झाली. संदीप क्षीरसागर यांनी जयदत्त क्षीरसागर यांचा पराभव केला होता. त्यामुळे एका पुतण्याकडून अपेक्षाभंग झाल्यानंतर जयदत्त क्षीरसागर यांना त्यांचे दुसरे पुतणे भारतभूषण क्षीरसागर यांचे पुत्र योगेश क्षीरसागर यांच्याकडून अपेक्षा होत्या. मात्र योगेश क्षीरसागर यांनी देखील राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर ajit pawar गटात प्रवेश केला. तर योगेश क्षीरसागर यांच्या या प्रवेशामुळे जयदत्त क्षीरसागर हे नाराज असल्याच्या तेव्हा चर्चा होत्या. दरम्यान राष्ट्रवादी फुटीनंतर संदीप क्षीरसागर यांनी ajit pawar गटात न जाता शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. राष्ट्रवादी फुटीनंतर संदीप क्षीरसागरांनी घेतलेल्या या भूमिकेचं अनेकांनी तेव्हा कौतुक देखील केलं होतं. तर 2 टर्म आमदार असलेल्या संदीप क्षीरसागर यांना मोठा राजकीय वारसा जरी लाभला असला तरी देखील त्यांनी त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वाने राजकारणात यश मिळवलं आहे. पंचायत समितीपासून संदीप क्षीरसागर यांनी त्यांच्या राजकारणाला सुरुवात केली. त्यानंतर जिल्हा परिषद, नगर परिषद असे एक एक टप्पे पूर्ण करत संदीप क्षीरसागर हे आमदार झाले. तर 2024च्या लोकसभा निवडणुकीत bajrang sonawane यांना विजयी करण्यात देखील संदीप क्षीरसागर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याचं सांगितलं जातं. तर अनेक जण संदीप भैयांमुळेच बजरंग बाप्पा निवडून आले असं देखील म्हणतात. तर असे हे संदीप क्षीरसागर सध्या बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. तर संदीप क्षीरसागर यांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.